नाशिक जिल्ह्याचा एक इतिहास आहे. तुम्हाला आठवत असेल किंवा जुन्या पिढीला, त्यावेळेला चीनने आक्रमण केलं, भारताचा पराभव झाला, देश पुन्हा सावरायचा होता. जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जवाहरलाल नेहरूंनी निकाल घेतला की चीनच्या पासून हा देश सावरायचा असेल तर या देशाच्या सैन्याचा आत्मविश्वास वाढू शकेल असा संरक्षण मंत्री त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि त्यांनी निवड केली यशवंतराव चव्हाणांची. यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री झाले. मला अभिमान आहे तुम्हा लोकांचा, नाशिककरांचा, की देशाच्या पार्लमेंटमध्ये काम करण्याच्यासाठी, जवानांना आत्मविश्वास देण्याच्यासाठी, संरक्षण करण्याची शक्ती वाढवण्याच्यासाठी चव्हाण साहेब दिल्लीला गेले. याच नाशिक जिल्ह्याच्या लोकांनी त्याला बिनविरोध निवडून दिलं आणि एक इतिहास या ठिकाणी केलेला आहे. हा या देशाचा इतिहास. ते गेले तिथे, सैन्याचा आत्मविश्वास वाढवला, अनेक गोष्टी केल्या. कारखानदारी नव्हती इथं, शेतीला लागणाऱ्या गोष्टी आपण शिकवतो, पण संरक्षणाला लागणाऱ्या गोष्टींची निर्मिती या ठिकाणी होत नव्हती. चीनशी लढायचं होतं. यशवंतराव चव्हाणांनी निकाल घेतला आणि निफाडच्या जवळ विमान तयार करण्याचा कारखाना काढला. या देशाचा मिग तयार करण्याचा आणि देशाचं रक्षण करण्याची ताकद असलेल्या आयुधांचा कारखाना आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी काढला आणि जगामध्ये भारत हा शक्तिशाली देश आहे हा इतिहास या ठिकाणी केलेला आहे.